काल महाड तालुक्यातील नायक मराठा समाजाच्या वतीने महायुतीचे उमेदवार शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांना हॉटेल विसावा येथे झालेल्या सभेमध्ये जाहीर पाठिंबा दिल्याची घोषणा करण्यात आली होती. परंतु रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी समाजातील अन्य काही मंडळींनी यास विरोध दर्शवित दिलेला पाठिंबा हा त्या समाजबांधवांनी घेतलेला वैयक्तिक निर्णय असल्याचे सांगण्यात आले. तसेच समाजाच्या उन्नतीसाठी संघटना स्थापन केली असून नायक मराठा समाजाचा कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा नसल्याचे सांगितले. प्रत्येकाला राजकीय व वैचारिक स्वातंत्र्य देण्यात असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आले. महाड दस्तुरी नाका ते नातेखिंड या रस्त्यावरील समाजाच्या बांधकामाधीन असलेल्या सभागृह ठिकाणी आयोजित या सभेला समाजातर्फे संघटनेचे संस्थापक जयराम गायकवाड, कृष्णा शिंदे, चंद्रकांत जाधव, धोंडीराम धोंबे, दिलीप पवार, अजय मांगडे, राजू कोरपे, श्री सकपाळ इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
समाजाची घटना जी आहे ते समाजातील घटक, युवक युवती यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि समाजाला प्रगती पथावरती नेण्यासाठी ही एक संस्था निर्माण केलेली आमच्या जुन्या लोकांनी आहेत आणि त्या संदर्भामध्ये सर्व इथे या ठिकाणी व्यासपीठावरती ज्येष्ठ मंडळी आहे. तरी जो काय तो कालचा जो काय प्रकार झालेला आहे तो समाजाच्या अहिताचा आहे आणि ज्यांनी कोणी केलेला आहे तो त्यांनी त्यांच्या वैयक्तिक लाभासाठी आणि ते एकाच पक्षाचे असल्या कारणानं त्यांनी तो दिलेला आहे. एका विशिष्ट ठिकाणी आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत जयरामदादा गायकवाड साहेब, की ज्यांनी संस्थापक सदस्यापासून ते 50 वर्षे अविरत सेवा केलेली आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आमचे या ठिकाणी मान्यवर खुलासा देतील.
काही लोकांनी निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये नाईक मराठा समाज याचा पाठिंबा दर्शवण्याचं काहीतरी निर्माण केलं. त्यांनी जे काही पत्रकार परिषद घेत जे विधानं केलेली आहेत ते मराठा समाज ही व्यवस्था वेगळी आहे, राजकारण ही व्यवस्था वेगळी आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळे लोक आपापल्या पक्षाचं काम करत असतात, त्याच्यामध्ये समाज म्हणून कोणतीही ही येत नाही. समाज हा समाजाच्या पद्धतीने काम करतो. ज्यांनी कोणी ही पत्रकार परिषद घेत समाजाचा पाठिंबा दर्शवला हे अतिशय चुकीचं आहे. समाज हा एका वेगळ्या पद्धतीचं काम करत असतो, त्यामुळं त्यांनी दिलेला पाठिंबा हा समाजाचा पाठिंबा नाही. वैयक्तिक हे राजकीय लोक त्या पक्षाचे असल्या कारणानं तुम्ही जर पाहिलं असाल तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपापल्या ज्या ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाची चिन्ह आपल्या शरीरावर लावली आणि त्याची पत्रकार परिषद घेतली. याचा अर्थ मराठा समाजाचे जे लोक आहेत त्याचा अर्थ होत नाही. ते लोक मराठा समाजाचे जरी असले तरी राजकीय पक्ष म्हणून त्यांनी केलेली ही पत्रकार परिषद आहे. त्यामुळे समाजाचा समाज म्हणून आम्ही सगळे जमले या ठिकाणी आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत की ज्यांनी समाजाची उभारणी केली, जयरामदादांनी समाजाची समाज संस्थापकीय सदस्य म्हणून काम पाहिलं, गेली अविरत काही वर्ष त्यांनी समाज म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यांच्या सल्ल्यानं आम्ही चालत असलेलं असल्या कारणानं समाज कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. आज त्यांनी घोषित केलेलं आहे की आमचा पाठिंबा आहे ती त्यांची स्वतःचं वैयक्तिक मत आहे, समाजाचं हे मत नाही, हे आम्ही निश्चित आज ठिकाणी. दुसरं एक त्यांनी काही विधानं केली त्याच्यामध्ये, ती विधानं अतिशय चुकीची केली की ज्या आमदार ज्यांनी ज्यांच्यासाठी पाठिंबा दिला त्यांनी खूप समाजासाठी काम केलं अशा पद्धतीचे काही वल्गना केल्या गेल्या, त्याही चुकीच्या आहेत. समाज म्हणून जर पाहिलं तर बरंच काही बोलण्यासारखे आम्हाला त्याच्यावरती काही बोलायचं नाही, पण समाज म्हणून त्यांनी कोणीही काही केलं नाही, आपापला स्वार्थ त्या ठिकाणी साधला गेला. समाज व्यवस्था म्हणून त्याच्यामध्ये कोणतेही काही चुकीच्या गोष्टी आम्ही सांगू शकत, सांगायची इच्छा नाही आम्हाला आज, पण त्यांनी समाज म्हणून जे काही केलेलं नाही ते निश्चितपणे केलेलं नाही. म्हणून समाज काही कोणाला पाठिंबा देत नाही, समाज त्यांना काही पाठिंबा देत नाही. समाज आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यकर्ते आहेत, आपापल्या पक्षाचं ते काम करतायत, पक्षाचं काम म्हणून ते निश्चितपणे करत राहतील. कोणाचाही कोणाला पाठिंबा आहे अशातला तो काही भाग नाही, आपापल्या पक्षाचं प्रत्येकाने काम करावं. समाज म्हणून आम्ही कोणाच्या पाठीशी गेलो हे मात्र निश्चित खोटं आहे. त्यांनी जी केलेली ही आहे पत्रकार परिषद दिली ते अतिशय खोटी आहे. समाज म्हणून आम्ही कोणीही त्यांच्या ह्याच्या गेलेलो नाही, समाज समाजाच्या पद्धतीने काम करत आहे.
मंडळी, काल अचानक मला विसावा हॉटेलमधनं फोन आला की समाजाचे विविध म्हणजे 10 विभागांचे अध्यक्षांना बोलवले आहे, तर तुम्ही महाड शहराचे अध्यक्ष म्हणून यांनी तुम्ही इथं यायचं आहे, तातडीची मिटिंग लावली आहे, तर तुम्ही ताबडतोब या. आता नुसतं विभागीय अध्यक्ष म्हटल्यानंतर मी कोणाला बरोबर नेलं पण नाही, पण आमच्या समाजाचे काही कार्यकर्त्यांना सांगून मी गेलो तिथं की बा असं असं मी जातोय. तर तिथं गेल्यानंतर समाजाचे तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय गौरवबुवा यांनी असं सुचवलं की आपण सर्व विभाग अध्यक्षांना यासाठी बोलवलं आहे की यंदा आपण भरत शेठना मदत करायची आहे, सगळी मतं आपण झाडून टाकायची आहे आणि त्यांना निवडून चांगल्या प्रकारे आणायचं चौथ्यांदा. तेव्हा मी त्यांना सरळ विरोध केला उभं राहून की बा तुम्ही आम्हाला समाज म्हणून बोलवलं आणि इथं पक्षाची मिटिंग दिसते, इथं विभागीय अध्यक्ष 10ही नाहीत, 4-5 जणच आहेत, मग समाज कुठे आहे? तालुक्याची 49 जणांची कार्यकारिणी आहे, त्यातले 4-5 जणच आहेत, मग बाकीचे कुठे आहेत? ही मंडळी कोण नव्हती काल. मग म्हटलं असं जमणार नाही, इथं समाजाला तुम्ही आणू नका, राजकारण आणू नका समाजात, समाज हे बाहेर ठेवा आणि तुम्ही तालुका प्रमुख आहे ते तुम्हाला शोभत नाही. तर मी त्यांना सगळ्यांना सांगितलं याला माझा विरोध आहे आणि विरोध राहणार आहे, कारण का हे समाजाची मिटिंग होऊ शकत नाही. आणि मी तिथनं निघून आलो. मग
समाजाचे संस्थापक सदस्य जयरामदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाचं काम करत असताना गेली 50 वर्षे समाज रजिस्ट्रेशन असून एका चांगल्या प्रगतीपथावर समाज चाललेला असताना काल एका विशिष्ट पक्षाच्या लोकांनी समाजाचे तालुका अध्यक्ष एका पक्षाचे असल्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाचेच लोक बोलून जो त्या भरत शेठना पाठिंबा जाहीर केला, ही साफ चुकीची गोष्ट आहे. 3 टर्म त्या आमदारांनी झाले, मग त्यावेळेला का आठवण झाली नाही समाजाची? दुसरा मुद्दा सांगायचा जर म्हटलं, ही समाजाची जी वास्तू उभी राहत आहे, आमदारांनी भर समाजामध्ये सांगितलेलं आहे की लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवलेत समाजाची दुफळी होण्यासाठी, पण मी काय तसं होऊन देणार नाही. माझी आमदारकी पणाला लावीन, पण समाजाची वास्तू उभी केली, पण आजपर्यंत ती वास्तू काय उभी राहिली नाही. दुसऱ्या ट्रमला हे वाक्य झालं, तिसरी ट्रम पूर्ण झाली, पण ही वास्तू काय पूर्ण करता आली नाही. आणि म्हणून पाठिंबा देण्याचा किंवा पाठिंबा मागण्याचा त्यांना कुठला अधिकार पोचत नाही असं मला वाटतो. आणि म्हणून समाजामध्ये राजकारण कोणी आणू नये. समाज व्यवस्था ही फार वेगळी आहे, समाजाची घटना आहे, समाजाचे नियम आहेत, ते समाजाच्या हितासाठी केलेले आहेत, त्याच्यामध्ये राजकारण कोणी करू नये. समाजात सर्व पक्षीय लोक असतात, परंतु राजकीय चपला बाहेर काढून समाजाचं काम करायचं असतं, त्या पद्धतीने आता कुठल्या गोष्टी चाललेल्या नाहीत. समाजाच्या तालुक्याच्या अध्यक्षांनी काही ठराविक लोकांना बोलून, मग 11 विभागात 11 अध्यक्ष आहेत, मला वाटतं त्याच्या 4 का 5 अध्यक्ष त्या ठिकाणी बोलवलं गेलं, परंतु ती एक मिटिंग आहे अशा संदर्भ सांगून बोलवलं गेलं, हे साफ चुकीचं आहे. आणि म्हणून कुणी असं समजू नये की महाड तालुका नायक मराठा समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे, समाजाचा कोणाला पाठिंबा नाही. जो तो आपापल्या परीनं आपापल्या पक्षाचं काम करत राहील आणि त्याचं लोण या समाजामध्ये कुणी पसरवू नये आणि हे पसरवलंय हे चुकीचं आहे. आणि म्हणून त्या गोष्टीला आमचे समाज म्हणून कुठली मान्यता राहणार नाही.
या तालुक्याचे समाजाचे अध्यक्ष गरुडबुवा आणि त्यांच्याबरोबर चार जण मंडळी त्यांच्या पक्षातली मला भेटण्याकरता गेली होती आणि त्यांना हा विषय माझ्याकडे टाकला की आपल्याला असं पाठिंबा द्यायला पाहिजे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही लोकांना बोलवा, लोकांच्या कानावर घाला, पण पत्रकार परिषद घेऊन तुम्ही पाठिंबा जाहीर करू नका. आणि मला ते त्यांनी ते मान्य केलं होतं, परंतु त्यांनी शेवटी ती पत्रकार परिषद घेतली आणि पाठिंबाही जाहीर केला, याचा मी निषेध करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.